हो.
नमस्कार अ, सर, आपला परिचय?
हां, मी doctor D R Chopdekar, homeopathic doctor आहे. गेले बत्तीस तेहतीस वर्षापासून प्रॅक्टिस करतो आहे आणि चरितार्थ सांभाळून मी गेल्या दोन हजार आठपासून पेन्सिल व्यक्तिरेखा एक विषय निवडला आणि दररोज एक ड्रॉइंग करायचा असा संकल्प मनाशी केला, तर तो आजवर मी तीन ते चार हजार ड्रॉइंग केलेले आहे. अगोदर एक ड्रॉइंग केलं, दोन केले, दहा केले, शंभर केले, मग ठेवून काय करायचे, मग जगाला दाखवण्याकरता मग मी असं दालन स्वरूपात एक तयार केलेलं आहे. आणि यातून कलेचा म्हणजे पेन्सिलीचा नमुना आपण जगापुढे फिरवतोय. आजवर मी लहान मोठे चौऱ्याहत्तर प्रदर्शनं केलेले आहेत नाशिक जिल्ह्यामध्ये आणि स्वपावलाने माझा प्रवास आहे. अद्याप अजून काही स्पॉन्सरशिप वगैरे तसं काही कोणाची मदत घेतलेली नाही. प्रदर्शन सादर करायचं, प्रेक्षकांचे मनमिलन करायचं, काही अभिप्राय असले तर गोळा करायचे.
फक्त व्यक्तिचित्रावर जे आहे तीच रेखाटली का याच्या व्यतिरिक्त काही चित्र रेखाटली?
हां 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 नाही, मी व्यक्ती व्यक्तिरेखा हा विषय निवडला, कारण कसं प्रत्येक चित्र नवीन चॅलेंज रोज आणि पेन्सिल आणि कागद सहज आपल्याला उपलब्ध असून जास्त वेळ नाही देता येत.
बरोबर.
आपण दवाखाना चालवून एक काहीतरी करायचं बा. सुरुवातीला मी सात आठ वाजता उठायचो, परंतु मग मी मनाशी पंधरा वर्षापूर्वी ठरवलं की आपण लवकर उठून सकाळचे दोन तास ड्रॉइंग करायचे. मग मी पाचला उठायला लागलो आणि पाच ते सातमध्ये दोन एक ड्रॉइंग रोज करायचो.
अं, मूळ गाव कोणतं सर तुमचं?
मूळ गाव आमचं जळगाव पाचोरा आहे. हां, पण गेल्या पंचवीस वर्षापूर्वी नाशिकला गेलो.
जळगाव पाचोरा. तुमचं शिक्षण आणि प्रवास कसा झाला सर?
मी शिक्षण पाचोऱ्याला पहिली ते दहावी शिक्षण झालं. नंतर अकरावी बारावी मी अकोल्याला D H M S C C एचा कोर्स केला.
अकोला विदर्भ.
हां, विदर्भ अकोला. आणि त्याच्यात मी होमिओपॅथिक प्रॅक्टिसही केली, जनरल प्रॅक्टिसही केली आणि आदर्श फॅमिली फिजिशियन म्हणूनही काम केलेलं आहे. आणि त्यानंतर मग इथं मुलगा मला झाला, एकच मुलगा होता प्रीमॅच्युअर. तर तो मुलगा पुढे झाल्यावर त्याला काहीतरी शिकायला बाहेरच टाकावं लागायचं. मग मी नाशिकला शिफ्ट झालो. थोडी रिस्क झाली ती, परंतु मुलगा पाचवीला नंतर आता तो मुलगा हायवे इंजिनियर झालेला आहे, एम टेक झालेला आहे.
हे सगळं करत करत आपण हे कलेचं जे आहे आवड आपण
हां हां
कहता है इसमें ये ये, ये भी प्रोग्राम है.
आतापर्यंत हा हा तोपर्यंत जोपासली आणि या प्रदर्शनाचं जे आहे आज या भूमिका मिळाला आहे.
हां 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 ऋतुरंग परिवाराचा त्यांचा दरवर्षी उत्सव असतो.
या ऋतुरंग परिवारामध्ये आपण अं, सभासद पण आहेत. हा. हो.
यातले कोष्टी साहेब आहेत, ते माझ्या परिचयाचे होते. त्यांनी आयडिया दिली की आमच्या इथं भरवा एक प्रदर्शन. तर त्यांनी मला म्हणजे फक्त ट्रान्सपोर्टेशन खर्च दिलेला आहे आणि मी माझ्या स्वतःच्या याच्याने पूर्ण सादरीकरण केलेलं आहे. स्वतः टेम्पोने सामान आणणं वगैरे असं आहे.
तर खूप चांगलं, म्हणजे आपण याच्यामध्ये जे कलेची जोपासना केली, कलेचा जागर आहे किंवा जे व्यक्तिरेखा आपण या रेखाटलेल्या आहे, म्हणजे अतिशय उपयुक्त व्यक्तिरेखा आपण रेखाटलेल्या आहे.
आणि कलेची जोपासना. हां हम्म. हां, त्याला बघ दाखवतो तुम्हाला.
म्हणजे आपण हा
हा, आता जवळपास मी चार हजार ड्रॉइंग केलेले आहे, पण मी जाग्यावर आपण फक्त कमी दोनच दालन घेतलेले, अशी माझी वीस दालन आहे. सगळ्यात पहिलं दालन माझं भगवंत आहे. भगवंत म्हणजे मी सगळे भगवंताच्या लेवलचे माणसं. त्यानंतर हे चिन्मय गुणवंत आहे, त्यानंतर हे संत आहे, महंत आहे, सगळ्या समाजाचे, सगळ्या याचे. आणि शिवाजी असो, आंबेडकर असो, गांधीजी असो, आणि कोणती जात वगैरे काही बघत नाही. आणि आपण फक्त पेन्सिल, कागद आणि व्यक्तिरेखा आणि सगळ्या स्तरातले लोक घेतले. आता हे स्वातंत्र्य आहे,
स्वातंत्र्य सैनिक आहेत.
हा, स्वातंत्र्य सैनिक आहे.
हा, यांनी
त्यानंतर पंतप्रधान आहेत, राष्ट्रपती आहेत.
म्हणजे आपण जे आताच्या कालात आपले सगळे अगदी आपले राजकीय नेते असतील, सगळेच आपण हा या पद्धतीने आपण
हां हां आजपर्यंत सगळे सगळे पक्ष, सगळे पक्षश्रेष्ठी आहेत, सगळे पक्षश्रेष्ठी आहेत. आता प्रत्येक पक्षाचे संस्थापक आहेत, जसं बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे, शरद पवार साहेब, मोदी साहेब, त्यानंतर मनमोहन सिंग आहे, त्यानंतर नरेंद्र मोदी साहेब आहे. आता सुनेत्रा चौ यशवंत पवार त्यांचाही मी पंच्याहत्तर ड्रॉइंग केलं.
अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही व्यक्तिरेखा केलेल्या आहे. याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद.
त्यानंतर हे नेते झाले तिकडे अभिनेते आणि स्थानिक आमदार आपल्या जिल्ह्यातले.
नाशिक जिल्ह्यातले सगळे आमदार आहेत आपल्या.
हां, भुजबळ साहेब आहे, माणिकराव कोकाटे, वसंत पवार आहे, हा स्थानिक नेते.
स्थानिक नेते आणि आमदार आणि खासदार सगळ्यांचे व्यक्तिरेखा
ते बबनराव घोलप आपल्या भागातले, योगेश आहे, ते आता सध्या आहेत.
सगळ्यांच्या व्यक्तिरेखा अतिशय उपयोग चांगल्या पद्धतीने काढलेल्या आहेत.
तुम्हाला पण सोडलं नाही मग.
हा हा, त्यांचं कालच काढलं, मला माहित नव्हतं, त्यांनी मला सांगितलं, त्यांचंही काढा. आपले खासदार साहेब आता अगोदरचे गोडसे या भागातले तरी त्यांनी लावले. आणि तसे सगळ्या पक्षाची सृष्टी आहे. नंतर अभिनेते
सगळे पक्ष सगळ्यांना एकत्रित आणलं एका झेंड्याखाली.
हा ना, हा, ते प्रतिभावंत आहे सगळ्या क्षेत्रातले, कला, संगीत, कला.
हा? हा हा बरोबर आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये.
तर उद्योगपती आहे ते अंबानी, सगळे प्रतिभावंत महाराष्ट्र आहे. ते सिरियलचे दयाबाई, तारक मेहता, पोपटलाल जेठालाल सगळे. हा ना. त्यानंतर हे रेहमान डकैत.
सेंटरला नाही, सेंटरला.
हा ना, हा, ते लावतात ना.